नातं म्हणजे काय असतं? प्रत्येकाची वेगळी व्याख्या असते. कुणाला वाटतं ती खुश असेल तर तेच पुरेसं आहे. कुणाला वाटतं तिला महागड्या भेटवस्तू, परदेशवारी किंवा डिनर देणं म्हणजे प्रेम. पण खरं सांगू का, बहुतेकदा आपण नात्याच्या मुळाशी पोहोचतच नाही. आपल्याला वाटतं तिच्यासाठी वेळ काढला, छान फोटो काढले, वाढदिवसाची पोस्ट टाकली की आपलं काम झालं. पण कधी रात्री झोपण्याआधी तिच्या डोळ्यात पाहिलंय का? तिचा चेहरा शांत आहे का, की आतून काहीतरी न सांगितलेलं आहे? कधी तुम्ही असं अनुभवलंय का? ती काही बोलत नाही, पण तिची शांतता तुम्हाला अस्वस्थ करते. ती हसते, पण ते हसू तितकं उजळ नसतं. ती म्हणते मी ठीक आहे, आणि तरीही तुम्हाला आतून वाटतं नाही, काहीतरी बरोबर नाहीये. मित्रांनो, मुलींना नेमकं काय हवं असतं हे शब्दात सांगणं कठीण आहे, पण जेव्हा ते मिळतं ना, तेव्हा त्या नात्यात जगतात, श्वास घेतात आणि तुम्हाला अशा प्रेमाने बघतात की तुम्ही आयुष्यातली बाकीची सगळी कडूगोड प्रकरणं विसरून जाता. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, नेहा आणि समीरची साधी आपल्यासारखीच गोष्ट, पण जिथे प्रत्येक क्षण शिकवतो की मुलींना खरंच काय हवं असतं. या गोष्टीत तुम्हाला 4 गोष्टी कळतील, ज्या मिळाल्या तर नातं फक्त टिकत नाही, तर ते वेळ गेल्यावर अजून घट्ट होतं. आणि हो, ही गोष्ट ऐकताना तुम्हाला तुमच्या स्वतःच्या नात्याचे क्षण आठवतील, कधी गोड, कधी कडू, कधी अश्रूंनी ओले झालेली. पण सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला कळेल की नातं मोठ्या गोष्टींनी नाही टिकत, तर रोजच्या छोट्या छोट्या कृतींनी टिकतं. तर चला आपण सुरुवात करूया त्या पावसाळी संध्याकाळातून, एका शांत कॅफेच्या कोपऱ्यातल्या टेबलावरून, जिथे नेहा बसली होती आणि तिच्या डोळ्यात होतं काहीतरी न सांगितलेलं. कॅफेच्या एका शांत कोपऱ्यात नेहा बसली होती. बाहेर पावसाचे हलके थेंब काचेला चिकटत होते आणि आत कॉफीचा मंद सुगंध पसरला होता. तिच्या टेबलावर गरम कॉफीचा कप ठेवलेला, पण ती कॉफी घ्यायची तर सोडाच, बोटाने कपात हलके गोल फिरवत होती, जणू त्या कॉफीमध्ये तिचे सगळे विचार फिरत होते. समीर आत आला. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं तेच आनंदी हसू, पण नेहाचा चेहरा पाहताच त्याच्या हसण्याचा रंग उडाला. तो हळूच तिच्या समोर बसला. काय झालं? आवाजात काळजी होती. नेहा फक्त हलकसं हसली आणि म्हणाली, मी ठीक आहे. पण तिच्या डोळ्यातलं पाणी आणि शब्दातलं अंतर समीरला सांगून गेलं की काहीतरी खूप खोलवर बिघडलं आहे. काही महिन्यांपूर्वी त्यांचं नातं अगदी नव्याने सुरू झालं होतं. तो काळ म्हणजे जणू दोघांच्याही आयुष्यातला सगळ्यात सुंदर दिवस. रात्री उशिरापर्यंत फोनवर बोलणं, तुला झोप येत नाहीये का? समीर विचारायचा. नाही, तुझा आवाज ऐकून झोप लागते. नेहा गोड हसायची. लहान लहान सरप्राईजेस, नेहाच्या ऑफिसच्या डेस्कवर अचानक ठेवलेलं गुलाबाचं फूल किंवा समीरच्या बॅगेत ठेवलेला छोटासा मिसयूचा चिठ्ठीचा तुकडा. त्यांना एकमेकांमध्ये वेळ कसा जातोय हेच कळत नव्हतं. सकाळी गुड मॉर्निंग पासून रात्री गुड नाईट पर्यंत त्यांचं जग फक्त एकमेकांच्या भोवती फिरत होतं. पण हळूहळू सगळं बदलायला लागलं. समीर कामात गुंतला, प्रोजेक्ट्स, डेडलाईन. नेहा तिच्या घरच्या जबाबदाऱ्या, ऑफिसची ताणतणाव यात अडकली.
रात्रीचे ते लांब लांब कॉल्स कमी झाले, मेसेजेस उशिरा येऊ लागले आणि त्या एकमेकांसाठी सगळं विसरणाऱ्या दोन माणसांमध्ये हळूच शांततेचं अंतर बसायला लागलं. एकदा रात्री उशिरा नेहा ऑफिसमधून घरी जात होती. आभाळात काळे ढग दाटले होते आणि अचानक पाऊस कोसळू लागला. रस्ते रिकामे, दिव्याच्या उजेडात पाण्याचे थेंब चमकत होते. तिने बॅगेमधून फोन काढला. स्क्रीनवर समीरचं नाव दिसत होतं. तिने कॉल लावला. हॅलो, बस माझ्यासोबत बोल ना, ती हळू आवाजात म्हणाली. रस्ता खूप रिकामा आहे आणि जरा भीती वाटतीये. समीरने काही विचारलं नाही, कुठलाही प्रश्न नाही, फक्त बोलायला लागला तिच्या दिवसाबद्दल, तिच्या आवडीबद्दल, जणू तिचं मन भीतीपासून दूर नेण्यासाठी. पाऊस थांबला तेव्हा ती आपल्या इमारतीच्या गेटवर पोहोचली होती. आलीस ना घरी? समीरने विचारलं. हम्म, आणि आता भीतीही नाही. नेहा हलकसं हसली. त्या क्षणी नेहाच्या मनात एक ठाम विचार उमटला, तो फक्त माझा प्रियकर नाही, तो माझी सुरक्षितता आहे. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी नेहा ऑफिसमधून परत आली. चेहऱ्यावर थकवा, डोळ्यात चिडचिड घेऊन तिने बूट काढले, बॅग कोपऱ्यात फेकली आणि समीरच्या जवळ बसली. आज ऑफिसमध्ये, ती बोलायला लागली, पण समीर मोबाईलवर स्क्रोल करत होता. तिचं बोलणं थांबलं, चेहरा पडला. एक क्षणात समीरला ते जाणवलं. त्याने फोन बाजूला ठेवला, दोन्ही हातांनी नेहाचे हात धरले. सांग, मी ऐकतोय. त्याचा आवाज शांत पण लक्षपूर्वक होता. नेहा पुन्हा बोलू लागली. काही मिनिटात ऑफिसमधला सगळा राग, तणाव, त्रास तिने शब्दात ओतून टाकला आणि समीर ना मध्येच टोकाटोकी ना सल्ले, फक्त शांतपणे ऐकणं, कधी डोकं हलवणं, कधी तिच्या हातावर हलका दाब देणं. संपलं तेव्हा नेहाला जणू भार उतरल्यासारखं वाटलं. त्या रात्री झोपण्याआधी तिने समीरला मेसेज केला, आज मला असं वाटलं की तू माझ्या सर्वात जवळचा माणूस आहे. काही दिवसांनी नेहाचा वाढदिवस आला. सकाळी ती उठली, मनात लहान मुलासारखी एक्साइटमेंट, आज समीर काय करेल बरं? फोन वाजला. हॅपी बर्थडे नेहा, समीरचा आवाज. Thank you. ती हसत पण आतून थोडी खट्टू झाली. कोणताही सरप्राईज नाही, कुठलाही प्लॅन नाही. दिवसभर नेहाने मन शांत करण्याचा प्रयत्न केला. कदाचित तो बिझी असेल असं स्वतःला समजावत राहिली. संध्याकाळी समीरने फोन केला, चल बाहेर जाऊया. मनातल्या रागावर तिने हसण्याचा पडदा टाकला. गाडी एका छोट्याशा टपरीवर थांबली. पावसाच्या थेंबाखाली त्या टपरीतून चहाचा सुगंध दरवळत होता. इथे का? नेहाने विचारलं. समीर हसला. आठवते, इथेच आपण पहिल्यांदा भेटलो होतो. त्याने कटिंग चाय आणि वडापाव ऑर्डर केला. मोठं गिफ्ट आणलं नाही, पण मला आठवतं पहिल्यांदा तुला हे खाऊ घातलं होतं तेव्हा तू किती हसली होतीस. नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. त्या क्षणी तिला जाणवलं, एफर्ट महागडं नसतं, ते फक्त मनापासून असतं. या घटनेनंतर नेहाला समीरच्या प्रेमाची एक नवी बाजू दिसली. ते प्रेम शब्दांनी किंवा मोठ्या गोष्टींनी व्यक्त होणारं नव्हतं, ते त्या लहान लहान कृतींमध्ये दडलेलं होतं. त्याच्यासाठी केवळ ती एक गर्लफ्रेंड नव्हती, तर त्याच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग होती. एक दिवस संध्याकाळी नेहा समीरच्या घरी आली होती. समीर बाथरूममध्ये असताना त्याचा फोन टेबलावर पडला होता. स्क्रीनवर एक मेसेज आला, Thank you for last night. नेहाच्या डोळ्यात क्षणातच संशयाची ठिणगी पडली. हृदयाचा ठोका चुकला आणि मनात शंकेचे हजार प्रश्न उभे राहिले. तिने काही बोललं नाही, पण पुढचे 2 दिवस ती जाणीवपूर्वक अंतर ठेवू लागली. उत्तर लहान, फोन कॉल्स कमी, हसूही कृत्रिम. तिसऱ्या दिवशी समीरने तिला भेटायला बोलवलं. तो हसत म्हणाला, चल तुला काही दाखवतो. त्याने स्वतःचा फोन पुढे केला. तो मेसेज माझ्या बहिणीकडून होता. काल रात्री मी तिला प्रॅक्टिस ड्राईव्ह शिकवायला नेलं होतं. तिच्या ड्रायव्हिंग टेस्ट आधीचा शेवटचा सराव होता. नेहाच्या डोळ्यात अपराधीपणाचं पाणी आलं. मी चुकीचं समजले, ती पुटपुटली. समीरने हलकसं हसत तिच्या खांद्यावर हात ठेवला. नेहा, नात्यात प्रेमा इतकाच, कदाचित त्याहून जास्त विश्वास महत्वाचा असतो. त्या क्षणी नेहाच्या मनात कुठेतरी एक दगड हलला. त्या दिवसानंतर नेहाच्या नजरेत समीर बदलला नव्हता, पण तिने त्याचं महत्त्व वेगळ्या नजरेने पाहायला सुरुवात केली होती. तिला जाणवलं, मुलींना हवं असलेलं रिलेशन म्हणजे फक्त I Love you म्हणणं नव्हे, ते म्हणजे सुरक्षितता. ते म्हणजे सुरक्षितता जिथे ती स्वतःसारखी राहू शकेल, भीतीशिवाय, शंकेशिवाय. ऐकणं जिथे तिच्या प्रत्येक शब्दाला किंमत असेल, जिथे तिला जाणवेल की ती महत्वाची आहे. effort जिथे लहान लहान कृतींमधील मोठं प्रेम दडलेलं असतं. विश्वास जिथे शंकेला दार बंद असेल आणि मनात फक्त निश्चिंतता असेल. कधी कॉफी शॉपमध्ये तिच्या बाजूला बसून तिचं ऐकत, कधी रिकाम्या रस्त्यावर तिच्यासोबत बोलत राहून, कधी वडापावच्या टपरीवर तिच्या आठवणी जागवून आणि कधी नुसत्या हसण्यातून तिच्या मनातला संशय विरघळून. हळूहळू ते दोघे परत जुन्या दिवसांसारखे झाले, कदाचित त्याहून जास्त जवळ. आणि नेहाला आता खात्री होती, हे नातं वेळ गेल्यावर नाही तुटणार, तर वेळ गेल्यावर अजून घट्ट होणार आहे. मित्रांनो, नातं टिकतं ते मोठ्या सरप्राईजेस, महागड्या गिफ्ट्स किंवा भव्य प्लॅन्समुळे नाही. ते टिकतं त्या छोट्या छोट्या कृतींमुळे, ज्या रोज मनापासून केल्या जातात. तिला असं वाटू दे, तू तिच्यासाठी आहेस, शब्दांनी नाही, कृतींनी, तिच्या सुरक्षिततेत, तिच्या मनमोकळ्या बोलण्यात, तिच्यासाठी घेतलेल्या लहान लहान प्रयत्नात आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिच्यावरच्या विश्वासात. आणि मग बघा ती तुमच्यावर किती प्रेम करते, हे शब्दात मावणारच नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.